अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्षय तृतीया म्हणजे वैशाख तृतीयेला या दिवशी अख्खा तीजही म्हणतात. या दिवशी दान पुण्याला खूप असे महत्त्व असते. या दिवशी अगदी तीळ तिळा एवढेसुद्धा तुम्ही दान केले तरी त्याला खूप महत्त्व असते. या दिवशी करा आणि केळी ज्यांच्या घरी कोण जे वारलेले व्यक्ती असतात त्यांच्या नावाने पूजा केली जाते. उदक कुंभ म्हणजे पाण्याने भरून तो कुंभ ठेवायचा, दक्षिण दिशेला पूजा करायची आपल्या पितरांच्या नावाने स्मरणार्थ, आणि केळी आणि खरबूज त्याच्यावरती ठेवून, सॉरी खरबूज त्याच्यावरती ठेवायचा आणि आंब्याची या दिवशी पूजा करतात. या दिवसापासूनच आंबे खाण्यास प्रारंभ करतात. या दिवशी केलेल्या दानाला अति महत्त्व असते, त्यामुळे या दिवशी दान करा आणि घरामध्येच थोडेसे अग्नी पेटून त्याच्यामध्ये जो नैवेद्य दाखवाल तो कुस करून टाका. म्हणजे आपल्या या दिवशी म्हणतात की आपले पितरच धर्तीवरती येत असतात, या धुराणीच त्यांना या धुराणीच त्यांना आपण जो काही नैवेद्य केलेला असेल तो घरातील प्रत्येक व्यक्तीने एक एक घास करून त्या अग्नीमध्ये टाकायचा आहे आणि जो जो धूर होईल तो धूर आपल्या पितरांपर्यंत जरूर पोचतो, ते प्रसन्न होतात. या दिवशी तुम्ही एक व्यक्ती खाईल, किमान एक व्यक्ती खाईल एवढे तरी अन्नदान करा. शहरामध्ये तरी प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते की कुणाच्या घरी एक स्त्री जेवायला बोलवतात, म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी एक सौभाग्य स्त्रीला बोलवले जाते जेवायला आपल्या घरी. आणि जर घरामधील वडीलधारी व्यक्ती कोण वारलेले असतील, जे जेंट्स लोक, तर ते त्या वयाच्या लोकांना जेवायला बोलवतात. आणि त्या दिवसापासून पुरणाची पोळी आणि आंब्याचा रस हे जेवणामध्ये असतेच, ह्याचाच नैवेद्य दाखवला जातो. आणि या दिवशी तुम्ही जी पूजा करताना खाली एक पत्रावळी, चौरंगावरती एक पत्रावळी ठेवून त्याच्यामध्ये गहूच ठेवायचे असतात. आपण देवांची इतर वेळेला पूजा करतो त्या पूजेमध्ये आपण अक्षदा ठेवतो, पण यावेळेला उलटं करायचं असतं, आपण ते गहू ठेवायचे असतात पूजेला आणि त्याच्यावरती ते उदक भरायचे. आणि ते कुंभ जे आपण पाण्याने भरतो ते अगदी काठोकाठ म्हणजे त्याच्या गळ्यापर्यंत येईल एवढं पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्याला जे आपण रक्षा बांधणार असतो ना, रक्षा दोरा जो मोली म्हणतात त्याला, तो बांधणार असून तोही विषम संख्येमध्येच त्याची गाठ मारायची असते. आणि आपण जेव्हा देवांची पूजा करताना, कलशाला पूजा करताना खालून वरच्या बाजूला हळदी कुंकू लावत असतो, पण या दिवशी तुम्ही वरून खालच्या दिशेला असं हे लावायचं आहे, वरून खालच्या दिशेला असं लावायचं आहे. या दिवशीच्या पूजेला खूप विशेष महत्त्व असते. ही पूजा तुम्ही करा, आपले पितृही समा म्हणजे सुख स समाधानी होतील आणि आपल्यालाही त्या कारणाने आपल्या घरातील मुलाबाळांना आपल्याला पण सुखसमाधान लागेल. पितृ संतुष्ट झाले तरच आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये समाधान भेटेल.